तिथं नाही म्हणलं मी, तिथं जाऊन तिथं ते वाक्य टाकलं होतं. क्या बोला वो? वो बोला हम घर घर में अफजल पैदा करेंगे. है अरे तू घर घर में अफजल पैदा कर, हमारे छत्रपति शिवाजी राजे और धर्मवीर शंभू राजे घर में घुस कर अफजल मारेंगे. ही ताकद माझ्या राजांची आहे. है, आया था वो अफजल इस स्वराज्य का सपना पाले इस महाराष्ट्र के माती में. आया था वो अफजल हरा सपना पाले इस महाराष्ट्र के माती में, लेकिन मेरे छत्रपति ने घुसा दिया ये भगवा उसके छाती में. है भगवा म्हणजे शान आहे. सांगणारे भगवा काय, मराठ्याचा रुबाब काय. मराठा हा शब्द बारीक नाही. रुबाब रुबाब आणि रुबाब काय हा मराठ्याकडून बघून बघायला आणि मग शिकायचा रुबाब काय. मराठ्याकडे रुबाब आहे. मराठ्याची पोरं आम्ही नाही भिनार. हे मरणाला कधीच भिली नाहीत. मराठा म्हणजे जात नाही सांगत दादा. सांगतो तुम्हाला काय होता मराठा, काय होता माझा शंभू राजा. धर्माचं पालन करण्यासाठी काय केलं या माणसांनी.